ठाणे रायगड जिल्ह्यात हळदीच्या कार्यक्रमात एक नवा ट्रेंड आलाय. हळदीच्या कार्यक्रमात खिल्लार बैल नाचवण्याची नवी प्रथा सुरू झाली. या प्रथेमुळे अपघातांच्या घटना घडू लागल्या. रविवारी कल्याण शीळ रोडवरील पडले गावात पाटील कुटुंबाच्या घरी हळदीचा कार्यक्रम होता. पाहुणे मंडळी आणि कुटुंबीय नाचण्यात दंग होते. या दरम्यान हळदीत तरुणांनी बैल नाचवायला आणला. त्याच्यासमोर पैशांची उधळण सुद्धा सुरू केली. मात्र राग आलेल्या बैलाने नाचणाऱ्यांना तुडवत आपली वाट मोकळी केली. या प्रकारचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर सुद्धा जोरदार व्हायरल आहे. कल्याण शीळ रोडवरील ही घटना आहे. हळदीच्या कार्यक्रमात बैल त्या ठिकाणी आणला जातो आणि नाचवण्याचा प्रयत्न केला जातो. कल्याण शीळ रोडवरील हा संपूर्ण प्रकार समोर आलाय. हा व्हिडिओ आता मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी शुभम साळुंखे आपल्यासोबत होते. शुभम, ठाणे रायगड जिल्ह्यात हळदीच्या कार्यक्रमात एक नवा ट्रेंड आल्याचं दिसतंय. हळदीच्या कार्यक्रमामध्ये खिल्लार बैल नाचवण्याची नवी प्रथा सुरू आहे, मात्र यामुळे धोका सुद्धा निर्माण होऊ शकतो. काय अपडेट आहे?
नक्कीच करण, आपण पाहिलं तर गेल्या काही महिन्यांपासून हळदीचा कार्यक्रम हा ठाणे रायगड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात लग्नाची सीझन सुरू असल्याने सुरू आहेत. मात्र या कार्यक्रमांमध्ये बैल नाचवण्याची ही नवी प्रथा सोशल मीडियाच्या युगात सुरू झाली आहे. मात्र या युगातील बैल नाचवण्याच्या प्रथेमुळे अपघातांच्या मालिका सुरू झाल्या आहेत. काही तरुण मंडळी याकडे आकर्षित होऊन व्हिडिओ सोशल मीडियावर टाकण्यासाठी हे प्रयत्न करत आहेत. मात्र यामध्ये सर्वाधिक अपघात होऊन जखमींची संख्या देखील दिवसेंदिवस वाढत आहे. मात्र या प्रकाराकडे बैलगाडा संघटनेने देखील गांभीर्याने लक्ष देण्याची आवश्यकता आहे. मात्र बैलगाडा संघटना याकडे कानाडोळा करत असल्याने हळदीच्या कार्यक्रमात बैलांचा धुडगूस दिसून येत आहे दिवसेंदिवस. करण.
नक्कीच शुभम, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.